नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, राधा कृष्णाची पाहत होती वाट, राधा कृष्णाची पाहत होती वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, राधा कृष्णाची पाहत होती वाट, राधा कृष्णाची पाहत होती वाट. गोकुळात कृष्ण गेला ग, दह्या दुधाची चोरी केली ग. गोकुळात कृष्ण गेला ग, दह्या दुधाची चोरी केली ग. दह्या दुधाचे फोडून आला माठ, दह्या दुधाचे फोडून आला माठ. राधा कृष्णाची पाहत होती वाट, राधा कृष्णाची पाहत होती वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, राधा कृष्णाची पाहत होती वाट, राधा कृष्णाची पाहत होती वाट. यमुनेच्या तीरी कृष्ण गेला ग, वस्त्राची चोरी केली ग. यमुनेच्या तीरी कृष्ण गेला ग, वस्त्राची चोरी केली ग. गवळणी जोडती त्याला हात, गवळणी जोडती त्याला हात. राधा कृष्णाची पाहत होती वाट, राधा कृष्णाची पाहत होती वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, राधा कृष्णाची पाहत होती वाट, राधा कृष्णाची पाहत होती वाट. वाळवंटी कृष्ण गेला ग, दह्या पोह्याचा काला केला ग. वाळवंटी कृष्ण गेला ग, दह्या पोह्याचा काला केला ग. गोपाळांच्या मुखात देतो घास, गोपाळांच्या मुखात देतो घास. राधा कृष्णाची पाहत होती वाट, राधा कृष्णाची पाहत होती वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदन झाली रात, राधा कृष्णाची पाहत होती वाट, राधा कृष्णाची पाहत होती वाट.